आणि रसिकाची पूर्व पुण्याई येथे राहिली.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चला, आज होतं माझ्या भावाचं लग्न, माझ्या सख्ख्या मावस भावाचं लग्न. तर हे लग्न होतं तीन तारखेला, तीन नोव्हेंबरला लग्न होतं. आणि बाकीचे जे काही छोटे छोटे शॉर्ट्स आहे ते तुम्ही एन्जॉय करता आहे मला माहिती आहे. म्हटलं चला लग्नाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूया. तर इथे सगळं आवरून झालं होतं. बाकीच्यांचं आवरेपर्यंत म्हटलं आपण नाश्ता करूया. तर नाश्ता करण्यासाठी बसलो. तर समोर आहे माझे बाबा, शेजारी माझा मामा आणि त्याच्या शेजारी माझ्या मामाचा मुलगा आणि हा आहे माझ्या मावशीचा मुलगा. आम्ही सगळेजण बसून मस्त नाश्ता करत होतो. नाश्ता होईपर्यंत त्यांच्या इथे मंगलाष्टक म्हणून झाले आणि नंतर मग वैदिकला सुरुवात झाली. आता माझ्याकडे फुल व्हिडिओ असा नाही आहे, पण जेवढ्या छोट्या छोट्या ग्लिम्स आहेत त्या तुमच्यासोबत मी शेअर करते. कारण लग्नात ना कोणी असं शूट करणारं नव्हतं आणि मला स्वतःला मजा करायची होती. पण जेवढं माझ्याकडनं करणं झालं किंवा बाकीच्या भावांनी जे काही शूट केलं तर म्हटलं ते तुमच्यासोबत शेअर करूया. आणि रोहितचं लग्न म्हणजे आमच्या सगळ्यांसाठी एकदम आवडीचा विषय, कारण त्याच्या लग्नाची आम्ही खूप वाट बघत होतो आणि त्याला त्याचा जोडीदारसुद्धा तसाच भेटला. तरी ते वैदिक होईपर्यंत माझा मेकअप सुरू झाला, कारण माझा मेकअप बाकी होता. पण मी आधी नाश्ता वगैरे करून घेतला आणि बाकीच्यांचं त्यांना म्हटलं तुम्ही करून घ्या मग मी करते. तरी आणि माझा मेकअप अगदी साधा होता. मग तोपर्यंत वैदिक अर्धी झाली होती. नवरदेव नवरीची गाठ ही बहीण बांधत असते. तर हर्षल दादा आणि रोहित हे दोन दोन माझे मावस भाऊ आहे आणि ते असं मावस वगैरे आमच्यात अजिबात नाही आहे. ते मला सख्ख्या भावांपेक्षा खूप जवळचे आहे. दोघंसुद्धा तसेच आहे. ट म्हणजे टचूर आम्ही खूप भाग्यवान आहोत की अशी फॅमिली आहे की अजूनही आमचा बॉन्ड अजूनही तसा आहे आणि फ्यू इन फ्युचरसुद्धा तसाच राहील, काही शंकाच नाही त्याबद्दल. तर इकडे फेरे घेण्याचा कार्यक्रम सुरू होता आणि प्रत्येक फेऱ्याचं महत्त्व गुरुजी समजून सांगत होते, पटवून सांगत होते की तुम्ही काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. आणि हे माझे लहान लहान भाऊ आणि बहिणी सगळं लक्ष देऊन ऐकत होते की गुरुजी काय सांगताय काही नाही. तर हे आहे माझे मावस भाऊ, मावस बहिणी आणि मामाचे मुलं.
शुचिशृङ्गारपूजां वाङ्मनः कार्यकरणानां वरदरं गच्छ.
तयार झाल्यावर आम्ही सगळेजण असं दिसत होतो. मग वैदिक झाल्यावर आम्ही सगळेजण आपापले सोलो फोटो काढत होतो आणि लवकरच लग्नाची सुद्धा तयारी करायची होती, कारण लग्न पण लगेचच होतं. मग छानपैकी सगळ्यांनी सगळ्यांचे फोटो काढून घेतले आणि त्याच्यानंतर मग आम्ही तयारीला गेलो. तयारी करून झाली आणि लगेच नव नवरदेव मिरवायला सुरुवात झाली. मग जास्त ऊन असल्यामुळे आणि आम्ही कंटिन्यू तीन चार दिवस लगातार डान्स करत होतो, त्याच्यामुळे अगदी अर्धा पाऊण तासच नाचलो आणि नंतर मग लग्नाला सुरुवात झाली. आणि मामाच्या घोड्यावर तर भाचा बसलाच पाहिजे, तर आप तर आम्ही स्वामीला बसवलं. आरोहीला म्हटली होती, पण आरोही म्हणे मम्मी नाही, मी मोठी झाली आहे, आणि तिला नाचायचं पण होतं. तर हा थोडासा सुरुवातीला रडत होता, पण मग मी त्याला म्हटलं काही नाही, तो बसेल बरोबर. अग एखादा दीड मिनटं बसला असेल तो, पण भारी वाटतं ना की मामाच्या घोड्यावर भाचा बसला. तुमच्याकडे पण ही पद्धत आहे का, मला नक्की सांगा.
रोहित आणि रसिकाची पूर्व पुण्याई येथे राहिली, घात्रक घराण्याची इंद्रापरी ही सुन शोभते खांडरे घराण्याची. इष्टपुत्राने सगळे सोयरे बसले रामायणी, माथ्यावरती परती अक्षदा आशीर्वाद देवोनी वधूवर चिरंजीव शुभ मुहूर्त शिवलग्न. सावधान सावधान.
सावधान सावधान राजा भीम.
हात जोडा, हात जोडा.
आज या शुभविवाहासाठी आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचे खांडरे परिवार आणि धात्रक परिवार स्वागत करत आहे. त्याचप्रमाणे आमच्या.
लग्न लागलं आणि सगळ्यांनी ताव मारला ते कुल्फीवर. तर सगळेजण मस्त कुल्फी खात होते. त्याच्यानंतर काहीच शूट नाही झालं. शेवटी आम्ही जेव्हा जेवायला बसलो तेव्हा छोटेसे असे छोटे छोट्या ग्लिम्स मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. बाकीचं मध्ये फक्त आणि फक्त मजा केला. फॅमिली टाईम होता जो आम्ही एन्जॉय केला. त्याच्यानंतर मग नवरीचं स्वागत झालं. ढोल. तर नवरीचं इथे स्वागत झालं. त्याच्या आधी ना एक पद्धत असते की नवरी भावाकडे त्याची मुलगी मागते. तुमच्याकडे हे असं आहे का सांगा. नेम नेमकी ते शूट नाही झालं. आणि तो पण एक छानपैकी कार्यक्रम असतो की बहीण दार अडवते, भावाकडनं भरपूर असे पैसे घेते. तर आम्ही पण भरपूर पैसे घेतले भावाकडनं आणि ह्या पद्धतीने घरातली लक्ष्मी घरात आली. आणि मी एकच सांगेल का रसिका, तुझं आमच्या कुटुंबामध्ये खूप स्वागत आहे. तू लक्ष्मीच्या पावलाने आलेली आहे, तू घरातली लेक आहे, सून अजिबात नाही आणि तुला खरंच देव माणूस भेटलेला आहे. टचवूड प्रत्येक मुलीचं असं स्वप्न असतं की तिला अशी फॅमिली भेटावी, तुला तशीच फॅमिली भेटलेली आहे. आणि लग्नानंतरचं रोहित आणि रसिकाचं आयुष्य हे अगदी सुखरूप असावं, सगळं त्यांच्या मनासारखं व्हावं, हीच महाराजांचरणी प्रार्थना. चला, तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.